परतीचा पावसामुळे हलक्या धनाची नुकसान. सडक अर्जुनी तालुकातील बहुतांश भागात काल झालेल्या पावसामुळे हलके धान भुईसपाट झाले, तर काही शेतक्यांच्या शेतामध्ये धानाचे अंकुर निघाले आहेत. त्यावर तहसील विभागकडून ज्या शेतक्याचे नुकसान झाले आहे, अशा शेतक्याचे तलाठी मार्फत शेतावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार मॅडम कडून मिळाले आहेत. अशाच प्रकारे भुसारीटोला येथील शेतकरी नामे हरिचंद लांजेवार यांच्या 1 एकर जमिनीत धानाचे पीक जमीन दोष झाले, तेव्हा भुसारीटोला येथील तलाठी शैलेश बागडे यांनी शेतावर जाऊन पंचनामा केला.
माझे नाव हरिचंद श्रीराम लांजेवार, राहणार भुसारीटोला येथे रहिवासी असून माझी शेती इथं 1 एकर आहे आणि माझी शेती अतिवृष्टी पावसामुळे पूर्ण झोपलेली आहे आणि वरून कमसे कम एक टोंगराभर पाणी आहे आणि याची शासनाने दखल घेऊन याची काहीतरी आपल्याला मोबदला देण्यात यावा अशी माझी.